आमच्याकडे आहे त्याचाच परमेश्वर उपयोग करणार आहे. आम्ही म्हणतो की आमच्याकडे आहे ते काय कामाचं नाही, ह्याच्याकडे ह्याच्याकडे ते आहे, माझ्याकडे हे नाही, अशी तुलना करत बसायचं नाही. जे आमच्याकडे आहे त्याचाच परमेश्वर उपयोग करणार आहे. आम्हाला आशीर्वादित करण्यासाठी, आमच्या जीवनात आणि आमच्या कुटुंबात आणि आमच्या मध्ये अद्भुत कार्य करण्यासाठी आमच्याकडे काय आहे त्याचाच परमेश्वर उपयोग करणार आहे. सांगायचं काय की तुमच्याकडे जे काय आहे देव त्याचा उपयोग करतो. इकडे जाऊया आणि ह्या वेळेस आपण निर्गम याचा सोळावा चौदावा अध्याय आणि सोळा वचन काढू. निर्गम चौदावा अध्याय सोळा वचन. आणि ह्या वचनात सांगितलेलं आहे, तू आपली काठी उचलून आपला हात समुद्रावर उगार व त्याचे दोन भाग कर, म्हणजे इस्रायल लोक भर समुद्रातून कोरड्या भूमीवर चालतील. प्रियानो, ह्या ठिकाणी आपण जे वचन वाचतो ह्या वचनात आपण पाहतो, याची पार्श्वभूमी जर पाहिली, ह्या वचनाच्या पार्श्वभूमीमध्ये आपण पाहतो की इस्रायल लोक मिसर देशामध्ये होते, त्यांच्यावरती अन्याय होत होता, ते बंधनामध्ये होते. आणि तेव्हा देवानं देवानं त्यांच्यावरती दया केली आणि देवानं मोशेची निवड केली आणि मोशेला सांगितलं, ह्यासाठी निवड केली की इस्रायल लोकांना मिसरमधून बाहेर काढून देवानं सांगितलेलं की त्यांना कनान देशामध्ये जिथं दुधामधाचे नद्या वाहतात अशा देशामध्ये त्यांना घेऊन जायचं, त्यांना चांगलं भविष्य द्यायचं, ही देवाची योजना होती. त्यासाठी देवानं मोशेची निवड केली. आणि आपण बघतो की अद्भुतरित्या की देवानं मोशेच्या द्वारे इस्रायल लोकांना मिसर देशातून बाहेर काढलं. आणि मिसर देशातून बाहेर काढल्यानंतर आपण बघतो की जेव्हा ते बाहेर पडले आणि त्यांच्या मागं फारोचं सैन्य लागलं होतं. आणि हे इस्रायल लोक मोशे पुढे जात असताना जात असताना समोर काय लागला? समुद्र लागला. आणि समुद्र लागल्यानंतर आणि पुढं समुद्र आणि मागं बघताय तर फारोचं सैन्य. आता त्यांची तिथं समजत नव्हतं त्यांना की आता काय करायचं, पुढं जायला कुठं रस्ता नाही, मागं बघावं तर मागं फारोचं सैन्य आहे आणि ते फार पेचात अडकले. आणि अशा वेळेला अशा वेळेला काय करावं समजत नव्हतं. आणि कदाचित तेव्हा लोक बोलत असतील की आता काय करायचं, इस्रायल लोक एकमेकाला म्हणत असतील आता आमचं संपलं, तिथंच होतं ते बरंच होतं, असं बऱ्याच प्रकारचं ते लोक चर्चा करत असतील. परंतु तेव्हा अशा वेळेला मोशे परमेश्वराचा धावा करत होता. आणि परमेश्वराचा धावा करत असताना परमेश्वर मोशे संगती बोलला आणि देव परमेश्वर त्या मोशेला म्हणाला की तू माझा धावा करत का बसलायस, तुझ्या हातात काय आहे? तेव्हा मोशेच्या हातात काठी होती. तेव्हा देव म्हणाला तू आपली काठी उचलून आपल्या आपला हात त्या समुद्रावरती उगार आणि मग काय होईल, त्याचे दोन भाग होतील आणि मग इस्रायल लोक समुद्रातून कोरड्या भूमीवरून चालत ते पलीकडं जातील. आणि अशा प्रकारे देवानं सांगितलं. तर प्रियानो, देव देव त्या मोशेला म्हणाला की तुझ्या हातात काय आहे आणि तुझ्या हातातली काठी, आणि ती काठी त्या समुद्रावरती मार म्हणून सांगितलं. तर प्रियानो, सांगायचं काय की आजच्या विषयाचा जो संदे संदेशाचा जो विषय आहे तो म्हणजे तुमच्याकडे जे काय आहे देव त्याचा उपयोग करतो. हालेलुया. आपल्याकडे जे काय आहे त्याचा परमेश्वर उपयोग करतो. आणि ह्या ठिकाणी आपण वाचलं की तुम्ही मला सांगा, मोशेच्या मोशेकडे काय होतं? हा, काठी होती. आणि देवानं त्या मोशेची काठीचा उपयोग केला देवाच्या गौरवासाठी, त्याच्या महिमेसाठी. हालेलुया. आणि त्या ठिकाणी ती काठी समुद्रावरती मारली आणि समुद्राचे दोन भाग झाले आणि मग तिथं रस्ता तयार झाला. आणि मग काय झालं की इस्रायल लोक कोरड्या भूमीवरनं पलीकडे चालत गेले. आणि प्रियानो, अशा प्रकारे देवानं इस्रायल लोकांचा काय केला, सांभाळ केला, संरक्षण दिलं आणि त्यांचा प्राण वाचवला. तर प्रियानो, सांगायचं या ठिकाणी की परमेश्वर आमच्याकडे जे काय आहे त्याचा उपयोग करतो त्याच्या महिमेसाठी, त्याच्या गौरवासाठी. आपल्याकडे काय आहे आम्ही विचार करायला पाहिजे, काय आहे. समोर संकट आलं, संकट काय होतं इस्रायल लोकांसाठी? समोर काय होता? भला मोठा समुद्र होता. हे मोठं संकट होतं आणि या संकटात काय करावं समजत नव्हतं. परंतु त्या संकटाच्या समोर ते उभे असताना देव म्हणाला, तुझ्याकडं काय आहे, तुझ्याकडं काय आहे आणि त्याद्वारेच मी तुला सहाय्य करणार आहे, त्याद्वारेच मी तुला मदत करणार आहे. Praise God. तर प्रियानो, आमच्याकडं काय आहे त्याचा परमेश्वर उपयोग करणार आहे, त्याचा उपयोग करणार आहे. विचार करायला पाहिजे आमच्याकडं काय आहे. आणि ह्या मोशेकडं काठी होती, देवानं मोशेची काठीचा उपयोग केला आणि तिथं अद्भुत कार्य देवानं केलं. Praise the Lord. त्याच्यानंतर पवित्र शास्त्रामध्ये जर तुम्ही वाचला, जुन्या करामध्ये नवीन करामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत की देवानं लोकांच्याकडे काय होतं त्यांच्याकडं त्याचा उपयोग केला त्याच्या महिमेसाठी, त्याच्या राज्याच्या वाढीसाठी, त्याच्या गौरवासाठी. देवानं लोकांच्याकडे काय आहे त्याचाच उपयोग केला आणि अद्भुत कार्य केलं. आम्ही बरंच उदाहरण आपण पाहू शकतो. योहान याचा दुसरा अध्याय सहा आणि सात वचन जर वाचलं, त्या ठिकाणी सांगितलंय, तेथे पाण्याचे सहा दगडी रांजण यहुद्यांच्या शुद्धीकरणाच्या रीतीप्रमाणे ठेवले होते.
त्या दोन दोन तीन तीन मन पाणी मावेल असे ते होते. येशू त्यांना म्हणाला, रांजण पाण्याने भरा. आणि ते त्यांनी काठोकाठ भरले. आता इथं काय झालंय पहा, इथं फार इंटरेस्टिंग आहे, सुंदर आहे. या ठिकाणी लक्ष देऊन ऐका काय सांगितलं या ठिकाणी की एका काना गावामध्ये एक लग्न होतं आणि त्या लग्नामध्ये येशूला आणि त्याच्या शिष्यांना आमंत्रण होतं. आणि त्या लग्नामध्ये असं झालं की लोक जेवायला बसले आणि त्यावेळेस असं होतं की लग्नामध्ये द्राक्षारस द्यायचे. आणि त्या लग्नात काय झालं की द्राक्षारस संपला आणि संपल्यानंतर आता काय करायचं, आता कुठून द्राक्षारस असा आणायचा. आणि तेव्हा त्या लग्नामध्ये येशू येशू ख्रिस्त होता म्हणून बरं झालं. आणि त्या ठिकाणी काय झालं की येशूने तिथं अद्भुत कार्य केलं. आणि येशू त्यांना म्हणाला की तुम्ही काय करा, तिथे पाण्याचे सहा दगडी रांजण आहेत, ते तुम्ही रांजण काय करा, पाण्याने भरून काढा. कशाने भरून काढा? पाण्याने भरून काढा. आता तुम्ही मला सांगा की त्या चाकरांना सांगितलं येशूनं की तुम तुम्ही काय करा, पाण्याने रांजण भरून टाका. म्हणजे त्या चाकरांच्याकडे काय होतं, काय होतं? पाणी होतं, पाणी. हालेलुया. म्हणून तर येशू म्हणाला ना, ते रांजण तुम्ही काय करा, पाण्यानं भरून टाका. म्हणजे त्या चाकराकडं काय होतं? पाणी होतं. हालेलुया. आणि तिथं बघा येशूनं असं काय कार्य केलं नाही की हा आम्ही प्रार्थना करतो आणि असा काय चमत्कार होईल, हे रांजण द्राक्षारसान भरून जाईल. तसं नाही केलं येशून. तुमच्याकडं काय आहे? पाणी आहे नाही? पाण्याचा जर प्रॉब्लेम काय नाही, पाणी भरपूर होतं तेव्हा त्या लग्नामध्ये. संपल्याला काय? द्राक्षारस संपल्याला. हा मग पाणी आहे तुमच्याकडं, पाण्यानं भरून टाका हे रांजण. सगळे जर म्हटले असे द्राक्षारस पाहिजे आम्हाला, पाणी नव्हे. आणि येशू सांगायला रांजण पाण्यानं भरा, कारण येशूला माहिती आहे पुढं काय करायचं. येशू त्यांचं पाणी उपयोग करणार आहे त्याच्या महिमेसाठी. हालेलुया. त्यांचा पाण्याचा उपयोग करणार आहे आणि त्या पाण्याचा द्राक्षारस करणार आहे येशू ख्रिस्त. म्हणून येशू म्हणला की चाकरांना तुम्ही काय करा, हे रांजण सगळे पाण्यानं भरून टाका. बघा, बरेच आम्ही विचार करतो की पाण्यानं काय होणार आहे, पाण्यानं काय होणार आहे. पाण्यानं काय होणार नाही, पण पाण्याचा द्राक्षारस करणारा तिथं आहे. Hallelujah, praise God. पाण्यानं काय होणार नाही, पण पाण्याचा द्राक्षारस करणारा तिथं आहे. परंतु बरेचदा आम्ही म्हणतो की पाण्यानं काय होणार आहे, की पाणी आता उतरून काय होणार आहे, काय द्राक्षारस बनणार आहे. कदाचित त्यांचे विचार तसे चाकराशी झाले असतील, कारण येशू सांगायला लागलाय पाण्यानं भरा. कोणी तर म्हटले असतील मनात, अरे बाबा पाणी नको आहे आम्हाला, काय पाहिजे आहे, द्राक्षारस पाहिजे आहे. मग पाणी कशाला त्यात ओतायचं, द्राक्षारसाच्या रांजणामध्ये पाणी कशाला ओतायचं?
पण परमेश्वर आमच्याकडे काय आहे त्याचाच उपयोग करतो आणि तिथं अद्भुत कार्य करतो. Praise the Lord. आणि रांजण पाण्यानं भरलं आणि मग प्रियानो त्या ठिकाणी अद्भुत असं कार्य घ-, घडलं की ते पाण्याचा द्राक्षारस बनला. हालेलुया. येशूनं असा चमत्कार केला, पाण्याचा द्राक्षारस केला आणि जेव्हा तो चाकून पाहिला तर इतका सुंदर आणि इतका चांगला होता, सगळे आश्चर्य करू लागले. ओके, तिथं जो बनवणारा द्राक्ष किंवा जेवण बनवणारा जो होता तो स-, त्यानं चाकून पाहिला, तो पण एकदम शॉक झाला, इतका सुंदर आणि इतका चांगला आणि अशा प्रकारचा द्राक्षारस कसा काय आला? तर त्या ठिकाणी येशूनं काय केलं, पाण्याचा द्राक्षारस केला. तर प्रियानो मला सांगायचं आहे की जे आमच्याकडं आहे त्याचाच परमेश्वर उपयोग करणार आहे. आम्ही म्हणतो की आमच्याकडं आहे ते काय कामाचं नाही, आमच्याकडं आहे ते काय उपयोगाचं नाही, हे असं आहे ते तसं आहे, हे ना काय होणार आहे ते ना काय होणार आहे. परमेश्वर आमच्याकडं जे आहे त्याचाच उपयोग करणार आहे. हालेलुया. आम्हाला आशीर्वादित करण्यासाठी, आमच्या जीवनात आणि आमच्या कुटुंबात आणि आमच्यामध्ये अद्भुत कार्य करण्यासाठी आमच्याकडे काय आहे त्याचाच परमेश्वर उपयोग करणार आहे. हालेलुया, हालेलुया. मोशेकडे काय होतं? काठी होती. देवानं काठीचा उपयोग केला आणि समुद्र दुभागला. Praise God. ठीक आहे. चाकरांच्याकडे काय होतं? पाणी होतं. त्या पाण्याचा उपयोग केला आणि द्राक्षारस येशूनं घडवला. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आणखीन उदाहरण पवित्र शास्त्रातून मी तुम्हाला सांगणार आहे की, अं, मार्क याचा सहावा अध्याय आणि अडतीस वचन, मार्क सहा अडतीस या ठिकाणी काय सांगितलंय की तो त्यांना म्हणाला, म्हणजे येशू त्यांना म्हणाला, तुमच्याजवळ किती भाकरी आहेत जाऊन पहा. पाहिल्यावर ते म्हणाले, पाच भाकरी व दोन मासे आहेत प्रभूजी. हालेलुया. ह्या ठिकाणी काय झालंय, पाच हजार लोक आहेत त्या ठिकाणी आणि येशूच्या मागं मागं आलेले ते, आणि त्यांना भूक लागलेली. येशूला समजलं या लोकांना भूक लागल्या, कारण बरेच वेळ चालत चालत माझ्यासोबत आलेले आहेत आणि ती पाच हजारचं फार मोठी गर्दी होती त्या ठिकाणी, पाच हजार लोक होते आणि त्यांना भूक लागलेली. तेव्हा त्या ठिकाणी खायला त्यांना अन्न नव्हतं. काय नव्हतं? अन्न नव्हतं. मग शिष्य गडबडून गेले की आता काय करायचं. तेव्हा येशू म्हणाला, तुमच्याकडं काय आहे, तुमच्याजवळ किती आहे, काय आहे सांगा. तेव्हा ते म्हणाले, एक मुलगा आहे इथं आणि त्याच्याकडे किती, पाच भाकरी आणि दोन मासे तेवढं घेऊन आलाय तो मुलगा. ठीक आहे, तुमच्याकडे ते आहे ना, हा द्या माझ्याकडे. हालेलुया. तर प्रियानो, तुमच्याकडे काय आहे? आता त्या शिष्यांच्याकडे काय होतं, त्या मुलाकडे काय होतं? पाच भाकरी आणि दोन मासे होते. येशू म्हटलं की त्या माझ्याकडे द्या. तिथं आणि गोंधळ झाला असेल, पाच भाकरी दोन मासे घेऊन काय करणार, येशू एकटाच खाणार की काय? ओके, असं लोकांना वाटलं असेल कदाचित, कारण येशू म्हटला ते माझ्याकडे द्या.
आणि बाकीच्यांनी काय करायचं? मग समजत नव्हतं की पाच भाकरी दोन मासे घेऊन करणार काय येशू, हे ना काय होणार आहे. एक तर ऍडजस्ट करून जर जेवलं तर दोघं जण जेवू शकतात त्यात. इकडे खरं गर्दी किती आहे, किती लोक आहेत? पाच हजार लोक आहेत. येशू म्हटला ते माझ्याकडे द्या, तुमच्याकडे काय आहे ते द्या माझ्याकडे, त्याला मी ब्लेस करेन. Praise God. आणि मग त्यांनी येशूच्या हातात दिलं, येशूने ते ब्लेस केलं आणि लोकांना सांगितलं की हे आता हे लोकांना वाढा, बसवा सगळ्यांना. आणि ते वाढू लागले, वाढू लागले, वाढू लागले. त्या जे भाकरी आणि मासे संपायला तयार नाहीत. एवढं प्रियानो ते वाढू लागले. पाच हजार लोक जेवले आणि बारा टोपल्या शिल्लक राहिल्या. त्या बारा टोपल्या शिष्यांच्या डोक्यावर दिल्या. हालेलुया. का डोक्यावर दिल्या मध्ये? <laughs> तुम्ही म्हणत होता कसं करायचं काय करायचं, आता घ्या डोक्यावर, चला. Praise Lord. परमेश्वर तुमच्याकडं काय आहे त्याचा उपयोग करतो. हालेलुया. त्याच्या महिमेसाठी आमच्याकडे काय आहे ते परमेश्वर ब्लेस करतो आणि आम्ही आशीर्वादित होतो. पाच हजार लोक तृप्त जेवले आणि शिष्य आश्चर्यचकित करू लागले की हा माणूस हा काय कोण आहे हा की पाच भाकरी आणि दोन मासेमधून पाच हजार लोकांना जीव घालतो. हालेलुया. अद्भुत कार्य त्या ठिकाणी प्रियानो झालं. तर प्रियानो ह्या ठिकाणी सुद्धा त्यांच्याकडे काय होतं? पाच भाकरी आणि दोन मासे होते आणि देवानं त्याचा उपयोग केला आणि ते लोक आशीर्वादित झाले. बायबलमध्ये भरपूर उदाहरण आहेत की परमेश्वर आमच्याकडे काय आहे त्याचा उपयोग करतो. आणखीन तुम्हाला सांगतो प्रियानो की मत्तयाचा आठवा अध्याय आणि सहा ते आठ वचनामध्ये, आता हे पण फार इंटरेस्टिंग आहे, तुम्ही समजून घ्या आणि पहा की काय त्यांच्याकडे होतं. आता बघा या ठिकाणी सांगितलंय की प्रभूजी माझा चाकर पक्षघाताने अतिशय पीडित होऊन घरात पडला आहे. येशू त्याला म्हणाला, मी येऊन त्याला बरे करेन. तेव्हा शताधिपतीने उत्तर दिले की प्रभूजी, आपण माझ्या छपराखाली यावे अशी माझी योग्यता नाही, पण शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल. हालेलुया. ह्या ठिकाणी एक शताधिपती अधिकारी होता आणि त्याचा जो चाकर आहे तो फार आजारी पडलेला त्याच्या घरामध्ये. आणि आजारी पडल्यानंतर त्या चाकर तो चाकर मरणात मरणास टेकलेला तो, अशी त्याची परिस्थिती झालेली. तेव्हा त्या अधिकाऱ्याने किंवा त्या शताधिपतीने समजलं की येशू तिकडं कुठं तर आलाय आणि तो धावत धावत येशूकडे गेला आणि त्याला वाटलं की त्याला त्याचा असा विश्वास होता की येशूच याला व्यक्तीला काय करणार आहे, बरं करू शकतो आणि माझ्या चाकरासाठी मी येशूकडे धावत जातो. आणि तो प्रभूकडं धावत आला, धावत आला, धावत आला, धावत आला. तेव्हा त्या ठिकाणी काय सांगितलं की प्रभूजी, माझा चाकर पक्षघाताने अतिशय पीडित होऊन घरात पडला आहे. येशू त्याला म्हणाला, ओके मी ठीक, येशूला तो म्हणाला मी येऊन त्याला बरे करीन. येशू त्याला म्हणाला मी त्याला येऊन बरं करीन. पण तो काय म्हणतोय, प्रभूजी, तू म्हटला आपण माझ्या छपराखाली यावे अशी माझी योग्यता नाही आहे, पण तुम्ही इथूनच एक शब्द बोला, शब्द मात्र बोला, माझा चाकर तिकडे घरात बरा होईल. Hallelujah, praise the Lord. आता ह्या ठिकाणी आता तुम्ही मला सांगा की ह्या व्यक्तीकडे काय होतं? Yes, hallelujah. ह्या व्यक्तीकडे विश्वास होता आणि एवढा एवढा विश्वास होता, एवढा मोठा विश्वास त्या व्यक्तीकडे होता आणि त्या विश्वासाचा येशू ख्रिस्तानं उपयोग केला. आणि प्रियानो, येशू म्हणाला की जा, तुझ्या विश्वासानं तुझा चाकर बरा होईल. हालेलुया, बरा झालाय म्हणून सांगितलं. आणि प्रियानो, ह्या शताधिपतीच्या व्यक्तीकडे काय होतं? मोठा विश्वास होता. देवानं त्याच विश्वासाचा उपयोग केला अद्भुत कार्य करण्यासाठी. प्रियानो, मला सांगू द्या, आपल्याकडं काय आहे देव त्याचा उपयोग करणार आहे आणि अद्भुत कार्य करणार आहे आपल्या जीवनात, आपल्या कुटुंबात आणि आपल्या सर्व गोष्टीमध्ये. हालेलुया. प्रियानो, किती अद्भुत कार्य आहे की परमेश्वर जे आपल्याकडे आहे त्याचा उपयोग करतो. प्रियानो, बरेचदा आम्ही विचार करतो की माझ्याकडे जे आहे ते काय कामाचं नाही, माझ्याकडं आहे ते काय त्यांना काय होणार नाही. बरेचदा आम्ही असा विचार करतो, परंतु देव तसा विचार करत नाही. आमच्याकडं तुटलेलं मुटलेलं काय पण कसं पण असू दे, परमेश्वर म्हणतो की दे, मी त्याचा उपयोग करेन. हालेलुया. अशक्य ते शक्य करणारा परमेश्वर आहे. तर प्रियानो, आणखीन तुम्हाला सांगतो, बायबलमध्ये जुन्या करारामध्ये आणखीन उदाहरण आहे, सर्वांना माहिती आहे आपल्याला. पहिले शमूएल सतरा एकोणपन्नास, पहिले शमूएल सतरा एकोणपन्नास या ठिकाणी सांगितलेलं आहे की दाविदाने आपल्या बटव्यात हात घालून त्यातून एक गोटा घेऊन गोफणीत घातला आणि ती गरगर फिरवून पलिष्ट्याच्या कपाळात असा मारला की तो त्याच्या कपाळात घुसला आणि तो जमिनीवर पालथा पडला. हालेलुया. या ठिकाणी बघतोय आपण, जो गल्ल्यात होता, गल्ल्याताबरोबर लढायचं होतं दाविदाला, आणि गल्ल्यात हा फार मोठा पलिष्टी होता आणि फार फार तो शक्तिवान होता आणि त्याच्याकडं फार ताकद होती आणि त्याच्याकडं सर्व कला होती. परंतु ह्या ठिकाणी आपण बघतो दावीद, दावीदाकडं तो एक मुल मुलाप्रमाणे त्याच्यासमोर उभा होता दावीद. परंतु ह्या ठिकाणी दाविदानं काय केलं की बटव्यातनं हात घालून त्यातून एक गोटा काढला आणि ती गोटी काढून का गोफणमध्ये घालून फिरवला फिरवला आणि मारला, असं फिरवून त्या पलिष्ट्याच्या गल्ल्याताच्या कुठे लागली? कपाळाला लागली आणि घुसला ती गोटी कपाळात आणि तो खाली पडला आणि त्या ठिकाणी त्याला प्राण गमवावा लागला. हालेलुया. तर प्रियानो, दाविदाचा त्या ठिकाणी विजय झाला. आता तुम्ही मला सांगा, दाविदाकडे काय होतं? दाविदाकडे काय होतं?
ओके, दाविदाकडे गोटा गोट्या आणि गोफन होती आणि परमेश्वरानं त्याचा उपयोग केला त्या गल्ल्याताला, एवढ्या मोठ्या गल्ल्याताला, पलिष्ट्याला मारण्यासाठी. Praise God. तुम्ही म्हणणार ह्या ह्या गोटीनं काय होणार? तिथले लोक पण म्हटले असतील, बाबा हे हे दावीद काय हे गोफन घेऊन आले, हे काय पक्षी मारायचं काय इथं? ओके, पक्षी पक्षी मारायचं काय नाही, ह्या कुणाला मारायचं आहे? ह्या गल्ल्याताला मारायचं आहे आणि ह्या गोफन घेऊन आलाय, ह्यानं काय होणार आहे? ह्यानं काय, ह्यानं शस्त्र घ्यायला पाहिजे होता, तलवार घ्यायला पाहिजे होता, हे ए के फोर्टी सेवन घेऊन यायला पाहिजे होता. ओके, पण हे काय घेऊन आले? गो गोट्याने गोफन घेऊन आले, ह्यानं काय होणार आहे? कदाचित त्यावेळेस अशी चर्चा झाली असेल तिथं. आणि प्रियानो, आम्हाला वाटते की ह्यानं काय होणार आहे, ह्यानं काय होणार आहे, अशा प्रकारचं आमचे विचार असतात, परंतु देवासाठी काही कठीण नाही. हालेलुया. त्या ठिकाणी दाखवून दिलं की देव ह्या गोफन आणि गोटीच्या द्वारे सुद्धा पलिष्ठी पडू शकतो आणि तो मारू शकतो. हालेलुया. प्रियानो, जे आमच्याकडे आहे ते परमेश्वर उपयोग करतो आणि अद्भुत गोष्टी करतो. म्हणून आम्ही विचार करायला पाहिजे आमच्याकडे काय आहे. आता आपण इथं एवढं पाहिलं, ओके, आपण पाहिलं की मोशेविषयी पाहिलं. मोशेकडे काय होतं? काठी होती, देवानं काठीचा उपयोग केला. त्याच्यानंतर चाकरांच्याकडे काय होतं? पाणी होतं. देवानं येशूनं पाण्याचा उपयोग केला आणि पाण्याचा द्राक्षारस केला. ओके, त्याच्यानंतर आपण बघितलं की शताधिपतीकडे काय होतं? शताधिपतीकडं विश्वास होता. हालेलुया. त्याच विश्वासाचा काय केला? उपयोग केला आणि अद्भुत कार्य केलं. त्या मुलाकडं, शिष्यांच्याकडे काय होतं? पाच भाकरी आणि दोन मासे होते. त्यांचा उपयोग केला आणि पाच हजार लोक जेवले. प्रियानो, तो मुलगा किती आशीर्वादित बघा. त्याच्या पाच भाकरी आणि दोन मासेवर काय झालं? पाच हजार लोक जेवले. Praise God. त्याच्या भाकरी, त्याचे दोन मासे की ज्यानं स्वतःसाठी आणलेल्या, परंतु तो किती आशीर्वादित झाला बघा त्या ठिकाणी, की त्यानं पाच भाकरी दोन मासे देवाला दिल्या, देवानं आशीर्वाद केला, त्याच्यातून पाच हजार लोक जेवले. Praise God. म्हणजे पाच हजार लोकांसाठी तो एकटा मुलगा आशीर्वाद कारण ठरला. हालेलुया. प्रियानो, आम्ही इतर लोकांच्यासाठी आशीर्वादाचं कारण बनलं पाहिजे. Praise God. आम्ही बऱ्या भरपूर लोक आहेत या जगामध्ये, त्यांच्यासाठी आम्ही आशीर्वादाचं कारण बनलं पाहिजे. सगळ्यांनी म्हटलं असेल की या मुलांना पाच भाकरी आणल्या आणि दोन मासे आणल्या, आणि त्या आणल्या एवढंच नाही, ते येशूच्या हातात दिल्या, ते महत्वाचं आहे. एक त्यांच्याकडे असून देत नाहीत, मी काय खाऊ, हे ह्याच्या ह्याच्याकडे ते आहे, माझ्याकडे हे नाही, अशी तुलना करत बसायचं नाही. जे आमच्याकडे आहे त्याचाच परमेश्वर उपयोग करणार आहे. Praise God. जगाच्या दृष्टीनं आम्ही कोण आहोत? मूर्ख आहोत. पण देवानं जगातले ज्ञान ज्ञानी लोक त्यांना लाजवण्यासाठी देवानं मूर्खाचा उपयोग केला. म्हणा, मूर्खाचा उपयोग केला.
येस, आम्ही मूर्ख आहोत. कदाचित आम्हाला कोण चांगलं म्हणणार नाही, ए काय हा दिसायला असा आहे, हा शिकला नाही, तो तसा आहे, हा असा आहे. ठीक आहे, जगाच्या दृष्टीने आम्ही कोण आहोत? मूर्ख आहोत. हा अनपढ आहे, हा अनपढ आहे, काय येत नाही, हा येत नाही, ठीक. काय आमच्याकडं टॅलेंट नाही, हा ठीक आहे टॅलेंट नाही, पण अशाच व्यक्तीला परमेश्वर निवडतो. हालेलुया. आणि टॅलेंट नसलेल्या आणि त्या ठिकाणी जर शिकलाला जर नसेल आणि आमच्याकडं काही पण नसेल, आम्ही शून्य असेल, अशा मूर्खाची परमेश्वर निवड करतो त्या ज्ञानांना लाजवण्यासाठी. हालेलुया. आमच्या दृष्टीनं आमचं मूर्ख मूर्खता ती देवाला पाहिजे आहे. हालेलुया. जे काय तुम्ही म्हणाल जॉबच्या संदर्भात, कामाच्या बाबतीत माझं काम असं आहे, हे काय कामात काय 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 उपयोग नाही, ह्या कामात काय फायदा नाही, ह्या कामात पैसा नाही, हे काम माझं एकदम कमी ह्याचं आहे. आणि बरेचदा आम्ही कामाला सुद्धा कमी लेखतो. आमच्या कामाला, जॉबला, सर्व्हिसला, बिझनेसला आम्ही कमी लेखतो. प्रियानो, कमी कमी लेखायची गरज नाही. आम्हाला वाटतं की ह्या हातनं काय, ह्या आमच्या कामातनं काय होणार नाही, ह्या आमच्या कामातनं मी वरती येणार नाही, हे आमचे विचार नसावेत. जे आमच्याकडे आहे परमेश्वरला ते द्या आणि परमेश्वर तेच आशीर्वाद करणार आहे. हालेलुया. तुमचं छोटंसं असेल, परमेश्वर तेच ब्लेस करणार आहे. देवाला काय मोठं पाहिजे, तुम्ही टॅलेंटेड देवाला नको आहेत. टॅलेंटेड जगात भरपूर आहेत, देवानं त्यांना निवडलं नाही. हालेलुया. गिटार वाजवणारे भरपूर आहेत, चांगले चांगले सिंगर या जगात आहेत, देवानं त्यांची निवड केली काय आराधनेसाठी, आराधना लीड करायला? इथं अनेक जण ज्यांना गाता येत नाहीत, हा इन्स्ट्रुमेंट वाजवायला येत नाहीत, पण ते आज वर्शिप टीम मध्ये देवाची महिमा करायला. हालेलुया. तर वर्शिप टीम मध्ये जगातले मोठमोठे सिंगर नाहीत, सोनू निगम नाही, लता मंगेशकर नाही, कोण नाही. हालेलुया. आज आमच्यासारखे हे अनपढ लोक असतील, टॅलेंटेड लोक नसतील, परंतु आज देवाचं गौरव ते आराधनामध्ये करत आहेत, देवाचं महिमा करत आहेत. हालेलुया.